राज्य सरकारने वीज मंडळाला 400 कोटी रुपये दिले, सूतगिरण्यांचे काम पुन्हा सुरू. आमदारांनी नागपूर अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचे मानले आभार, उद्योगाला चालना. महाराष्ट्रातील सहकारी सूतगिरण्यांसाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या प्रत्येक युनिट विजेसाठी 3 रुपये सबसिडीचा मुद्दा काही काळ ठप्प झाला होता. यामुळे सरकारी अनुदान वेळेवर न भरल्याने सूतगिरण्या बंद होण्याची भीती निर्माण झाली होती. परंतु राज्य सरकारने त्वरित पावले उचलत वीज मंडळाला 400 कोटी रुपये मंजूर केले आणि याप्रमाणे सूतगिरण्यांचे काम पुन्हा सुरू झाले. त्यामुळे उद्योग बंद होण्यापासून वाचले आणि लाखो कामगारांची कामे सुरळीतपणे सुरू राहिली. सूतगिरण्यांच्या सुरळीत कामकाजाबाबत समाधान व्यक्त करत आमदार अशोकराव माने यांनी नागपूर अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्यांनी सरकारच्या या तातडीच्या निर्णयामुळे सूतगिरण्यांच्या उद्योगाला चालना मिळाली असल्याचे नमूद केले. यामुळे राज्यातील सूतगिरण्यांमध्ये कामकाज सुरळीत चालू राहणार असून कामगार आणि उद्योग दोघांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
सूतगिरण्या बंद राहतील की काय असा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यामुळं वाढीव बिल प्रत्येक सूतगिरणीला आलं, 400 कोटी रुपये भरायचे होते. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, आम्ही सर्व मंडळींनी मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, फडणवीस साहेबांना भेटलो, वस्त्रोद्योग मंत्री, या सर्वांनी मिटिंगमध्ये निर्णय घेऊन ते 400 कोटी रुपये वीज मंडळाला त्यांनी अदा केले आणि त्यामुळं सूतगिरण्या आता सुरळीत चालू झालेल्या आहेत. नाहीतर प्रश्न असा होता की वीज मंडळाला जर पैसे भरले नसते तर सूतगिरण्या बंद झाल्या असत्या आणि त्यामुळं माननीय आमदार देवेंद्र फडणवीस साहेब, आपले वस्त्रोद्योग मंत्री सावकारे साहेब या आणि महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी साहेबांच्या नेतृत्वामुळं आज या सूतगिरण्यांचे पैसे भरल्यामुळं सूतगिरण्या चालू झालेल्या आहेत आणि त्यामुळं तो आपल्या सर्वांचा आभार मानण्यासाठी मी 2 मिनिटं आपल्याशी बोलतो. मी आमदार अशोकराव माने, कोल्हापूर. आ?